नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इडली, dosa आणि उत्तप्पा या तिन्हीसाठी एकच बॅटर बनवणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि अगदी परफेक्ट बनवायचं असेल तर मी जे सांगितलेलं आहे त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही सर्व जिन्नस घेतले तर तुमची ही इडली, dosa किंवा उत्तप्पा एकदम परफेक्ट होतील आणि खायलाही खूप चविष्ट लागतील. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण माझ्या चॅनलवरती अगदी सोप्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने recipes कशा बनवायच्या तेही अगदी चविष्ट हे सांगितलं जातं. तर अशा recipes जर तुम्हाला हव्या असतील तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरतीही क्लिक करून घ्यायचं आहे, कारण ते बेल आयकॉन क्लिक केल्यामुळे तुम्हाला माझे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजरित्या मिळून जाते. तर तुम्ही पाहू शकता हा dosa आपला खूप टेस्टी आणि टेम्पटिंग दिसत आहे. त्याच्यासोबत बटाट्याची भाजीही मी बनवली होती. आणि ज्यांना ज्यांना dosa आवडतो त्यांनी पटकन लाईक करून घ्यायचं आहे. आणि जे मी प्रमाण सांगितले आहे त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही घेतलं तर तुमच्या डोशाला कलरही खूप सुरेख येतो, छान कुरकुरीतही होतो. तर चला पाहूया आपण ही रेसिपी बनवण्यासाठी आपण याचं पीठ बनवायचं तरी कसं. आणि dosa अगदी परफेक्ट होण्यासाठी मी व्हिडिओमध्ये काही टिप्स देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. आणि जर आवडला तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला तर मग पाहूया असा कुरकुरीत आणि एकदम चविष्ट असं डोशाचं पीठ बनवायचं तरी कसं. आणि परफेक्ट dosa बनवण्यासाठी काही टिप्स आहेत त्याही पूर्ण ऐकून तुम्ही जर dosa बनवला तर तुमचाही dosa अगदी परफेक्ट होईल. तर चला पाहूया याचं पीठ बनवायचं तरी कसं. तर सर्वप्रथम मी हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, तर ते मी 4 वाटी घेतलेले आहेत. 4 वाटी तांदूळ घ्यायचं. त्यानंतर मी याच्यामध्ये उडदाची डाळ घेतलेली आहे. तर उडदाची डाळ ही आपण 2 वाटी घ्यायची आहे. 4 वाटी तांदूळ, 2 वाटी उडदाची डाळ, एक पाव वाटी होईल इतकं हरभऱ्याची डाळ, 1 चमचा ते 1.5 चमचा मेथी घेतलेले आहेत मी. आता हे आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे सर्व आणि ते पाण्यामध्ये छान सोक करून ठेवायचं आहे. 4 ते 5 तास आपण हे छान भिजत ठेवलं तरी चालतं. तर आपण हे तुम्ही पाहू शकता, तांदूळ, डाळ, आणि मेथी वगैरे जे आहे ते छान आपण भिजवून घेतलेलं आहे. तर आता हे आपण छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही हे साधारणतः 3 ते 4 तास भिजवून घेतलं तरी काहीच हरकत नाही. आणि हो, याच्यामध्ये ना मी पाववाटी होईल इतके पोहेही भिजवून टाकले होते, पण त्याचा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. त्यामुळे याच्यामध्ये तुम्ही हे सर्व डाळी जेव्हा भिजतील आणि मिक्सरला तुम्ही बारीक करायला घ्याल तेव्हा एक अर्धी वाटी होईल इतकं पोहे छान भिजवून घ्यायचे आणि हे आपण जे वाटण बारीक करून घेणार आहे तर त्याच्यामध्ये आपण ते पोहेही टाकून ह्याचं बॅटर छान बनवून घ्यायचं आहे. याच्यामुळे आपला dosa खूप खूप टेस्टी आणि कुरकुरीत खुसखुशीत होतो, त्यामुळे पोहे टाकायला विसरायचं नाही. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व बॅटर बारीक करून घेतलेलं आहे. ते आता डब्यामध्ये काढून घेऊन रात्रभर आपण ते फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. फर्मेंट माझं झालेलं आहे. तर ते जे आपण बॅटर बनवलं होतं ते थोडंसं घट्टसर बनवलं होतं, तर त्या पिठाची आपण इडली छान बनवू शकतो. जेव्हा dosa बनवायचा असेल तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि थोडं फ्लोई असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप पातळही बनवायचं नाही आणि खूप घट्ट जर असेल तर जो dosa आपण बनवतो तो तव्याला चिपकतो, त्यामुळे थोडंसं फ्लोई आपण ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसं मी dosa बनवायच्या अगोदर तुम्हाला ते बॅटर दाखवलं तशा पद्धतीने ते डोस्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि dosa जेव्हा आपण भाजत असतो, टिप नंबर 2, dosa जेव्हा आपण भाजत असतो तेव्हा गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि पूर्ण खालून हलकासा गोल्डन ब्राऊन कलर यायपर्यंत dosa पलटायचा नाही. ॲटोमॅटिक तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की dosa जसं जसं खालून भाजत आहे तसं तसं त्याच्या कडा ज्या आहेत त्या मोकळ्या होत आहेत. तर अशा पद्धतीने जेव्हा होईल तेव्हा तुम्ही dosa हळूहळू उलथन्याने काढून घ्यायचा आहे आणि तो पलटून घ्यायचा आहे. अगदी सहजरित्या निघतो. आणि dosa बनवायच्या अगोदर आपण छान हाय फ्लेमवरती डोसाचा तवा जो आहे तो गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तेल स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि तो टिश्यू पेपरनं वगैरे पूर्ण तव्याला तेल असं पुसून घ्यायचं आहे आणि मग गॅसची फ्लेम मीडियम करून मग त्याच्यामध्ये डोस्याचं बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि ते मीडियम फ्लेमवरतीच आपण हा dosa छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी खूप कुरकुरीत होतो हा dosa आणि खायलाही तेवढाच चविष्ट लागतो. तर मी जे प्रमाण सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्ही जर डोशाचं पीठ बनवलं तर नक्कीच तुमचाही dosa अगदी कुरकुरीत, खुसखुशीत आणि स्पंजीही तुम्हाला जर बनवायचं असेल तर तेही बनवू शकता.